अजित पवार म्हणतात तीच पूर्व दिशा असते. हे वाक्य आता इतिहास जमा होताना दिसतंय. मनाप्रमाणे निर्णय घेणे आणि इतर नेत्यांना हवं तसं वाकवणे, कामं काढून घेणे ही दादांची खासियत. दादांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. आता ही सर्व वाक्य इतिहास जमा झाल्याचं दिसतंय. आघाडीत दादा म्हणजे दरारा असं समीकरण होतं. महायुतीत दादांना दरवेळी भांडावं लागतंय. महायुतीच्या जागा वाटपात दादांना नमतं घ्यावं लागलं. त्यातही फक्त एकच जागा विजयी झाली. आता विधान परिषदेच्या निवडणुका आहेत. इतर वेळी सर्वांना धाकात ठेवणारे दादा आता मात्र स्वतः दहशतीखाली आहेत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महायुतीतील सर्वात कमजोर कडी कोणती या प्रश्नाचं उत्तर अजित पवार गट असं दिलं जातंय. दादांनी गेल्या वर्षी दोन जुलैला महायुतीत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दादांची दादागिरी इतकी की फडणवीसांनी त्यांच्या हातात राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या. चंद्रकांत पाटलांनी पुण्याचं पालकमंत्रीपद सोडलं. हम करे सो कायदा अशा ॲटिट्यूडमध्ये दादा वावरायचे. महायुतीतही दादांचा हाच बाणा कायम राहील असं वाटत होतं. मात्र लोकसभा निवडणुकीचे निकाल आले आणि महायुतीतले नेते जागे झाले. अजित पवारांना जागा वाटपात डावलण्यात आलं. फक्त पाच जागा पवारांना देण्यात आल्या. त्यातही फक्त एक जागा त्यांनी निवडून आणली. भाजप नेत्यांना काही बोलता आलं नाही. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दादांवर खापर फोडलं. दादांमुळं भाजपचं ब्रँड मूल्य कमी झालं असं संघाच्या बड्या नेत्यांना म्हटलं. दादांना महायुतीतून नारळ देण्याची तयारी सुरू आहे असं बोलण्यात आलं. अशात विधान परिषद निवडणूक आता होतीये आणि या निवडणुकीवर दादा गटाचं भवितव्य अवलंबून असताना या निवडणुकीत दगाफटका होणार असल्याची चर्चा रंगली आहे. विधान परिषद निवडणुकीत दादांची बाजू कमजोर आहे ती कशी समजण्याआधी विधान परिषद निवडणुकीचं गणित समजून घेऊयात. या निवडणुकीत विजयासाठी तेवीस मतं गरजेचे असतात. दादांकडे तितके आमदार आहेत, मात्र त्या आमदारांच्या विश्वासार्हतेवर अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. अजित पवारांनी विधानसभेला पाच जागा लढवल्या, पण तिथल्या दादा गटाच्या आमदारांनी त्याला साथ दिली नाही. महाविकास आघाडीला साथ दिली असे आरोप झाले. गद्दारीचा एक धडा त्यांनी लोकसभेत घेतलाय. आता पुन्हा विधान परिषदेत तेच घडणार असल्याचं बोललं जातंय. दोन हजार बावीसला काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे पराजित झाले होते. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं होतं. अजित पवारांचा महायुतीतील निरोप समारंभाचा कार्यक्रम होऊ शकतो. अजित पवारांना याची कल्पना आहे. भाजप त्यांच्यासोबत दगा करेल अशी शक्यता रोहित पवारांनी वर्तवली आहे. अजितदादांच्या नेत्यांचं भाजपशी आधीच सेटिंग झालं असेल, दादांचा आमदारांवर विश्वास नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. विधान परिषदेला अजित पवारांसोबत दगाफटका होईल असं रोहित पवार म्हणतायत. राष्ट्रवादीत फूट पडण्याआधी एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंत पाटील भाषणाला उठले तसे अजित पवार ताडकन स्टेजवरून उठले. कार्यक्रम सोडून निघून गेले. विषय होता प्रोटोकॉलचा. पक्षात मोठा कोण यामुळं दोघा नेत्यांमध्ये सुप्त संघर्ष तेव्हा होता, आजही आहे. प्रदेशाध्यक्ष पदावर असणाऱ्या जयंत पाटलांचे दादांनी दिवस मोजले होते. यावर जयंत पाटलांनी मिश्किल टिप्पणी केली होती. दादांनी पक्ष फोडला, जयंत पाटील ऍक्टिव्ह झाले, दोन्ही गट एकमेकांविरोधात रिंगणात उतरले.
दहा पैकी आठ जागा शरद पवारांनी जिंकल्या, दादांनी पाच पैकी फक्त एक. जयंत पाटलांनी स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं. टप्प्यात आलं की मी कार्यक्रम करतोच, जयंत पाटील यांचं हे वाक्य. विधान परिषद निवडणुकीत दादागट टप्प्यात आलाय. लोकसभेतील निकालात महाविकास आघाडीनं बाजी मारली आहे. पवारांचा स्ट्राईक रेट सर्वाधिक आहे. यामुळं दादांच्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. दादा गटाचे ऐंशी टक्के आमदार परतीच्या वाटेवर आहेत. पुन्हा दादा गटाचे आमदार पक्षात घेण्यापूर्वी लॉयल्टी चेकला ते सामोरे जातील. विधान परिषदेत दादांच्या जागा पाडून पुन्हा राष्ट्रवादीत येण्याचा छुपा संदेश त्यांना देण्यात आल्याची चर्चा आहे. अजित पवार गटात आधीपासूनच नाराजी आहे. राज्यसभेची एक जागा दादा गटाला मिळाली, ती जागा सुद्धा दादांनी घरातच ठेवली. पत्नी सुनेत्रा पवार यांनाच दादांनी खासदार केलं. पक्षांतर्गत नाराजी यामुळे पसरल्याच्या बातम्या होत्या. आता विधान परिषदेच्या दोन जागा अजित पवार लढवत आहेत. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोन उमेदवार रिंगणात आहेत. धनंजय मुंडेंप्रमाणेच ते दोघेही दादांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात. त्यांचा पराभव झाल्यास दादा गट बिथरू शकतो. शरद पवारांकडे इन्कमिंग वाढू शकते. अशात राज्यसभेवरून नाराजी, लोकसभेत शरद पवारांच्या बाजूने जनतेने दिलेला कौल, जागा वाटपात भविष्यात भाजपसोबतचा संघर्ष दादा गटाच्या आमदारांनी विचारात घेतल्यास दादा गटाचा विधान परिषदेत कार्यक्रम होऊ शकतो. याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.